आपल्यासोबत विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे जोडल्या आहेत. ताई, Pudhari Newsमध्ये आपलं स्वागत आहे. एकीकडे आपण पाहतोय मागच्या काही दिवसांपासून ज्या प्रकारच्या महिला सुरक्षेचा मुद्दा समोर आलाय, ज्या प्रकारच्या घटना घडत आहेत, आता मात्र एक खळबळजनक प्रकार समोर आलाय. नागपूरमध्ये जो हिंसाचार झाला, या हिंसाचारादरम्यान पोलीस अधिकाऱ्यांवरती हल्ले झाले, धारदार शस्त्राने वार करण्यात आले, पोलीस अधिकारी जखमी झाले. मात्र आता खळबळजनक जो प्रकार समोर आलाय त्यामध्ये अंधाराचा फायदा घेत या दंगेखोरांनी पोलीस कर्मचाऱ्याला विवस्त्र करून विनयभंग करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. काय सांगाल यावरती, आपली काय पहिली प्रतिक्रिया?
प्रतिक्रिया म्हणण्यापेक्षा मी माझी भूमिका सांगते, कारण हा प्रकार याच्यापूर्वी अनेक वर्षापूर्वी ज्याला आझाद मैदानमध्ये एका समाजाने आंदोलन केलं होतं तेव्हाही ठरवून महिला पोलिसांना टार्गेट करण्याचा प्रयत्न झाला होता.
अगदी.
महाराष्ट्रात इतकी आंदोलनं होतात, इतके वेगवेगळे कार्यक्रम चालू असतात, पण महिला पोलिसांना असं त्या पद्धतीने वर्तन करणं त्यांच्याशी असं कुठल्याही आंदोलकांच्या हातून सुद्धा घडत नाही. अशा वेळेला नागपूरमधली घटना जी समोर आली आहे त्याचं पोलिसांनी त्याला अधिकृत दुजोरा दिलाय की नाही मला माहित नाहीये, परंतु जी माहिती समोर आली आहे त्याच्यावरून हा अतिशय गंभीर गोष्ट आहे, गंभीर बाब आहे. ज्या महिलेला हे सगळं सहन करायला लागलं तर त्या देशासाठी आणि समाजासाठीच इतकं मोठं त्यांनी ते सगळं सहन केलेलं आहे आणि ते कर्तव्य बजावत असताना या दंगेखोरांना इतकी नीच भावना त्यांच्यामध्ये यावी म्हणजे पशुपेक्षाही पशु सुद्धा असं वागत नाहीत असं मला वाटतं. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या शहराचं प्रतिनिधित्व करतात, तर पोलीस कठोरात कठोर कारवाई करतील याची मला खात्री याच आहे. परंतु अशा प्रकारचे गुन्हे करणाऱ्या लोकांच्या वरती विशेषतः महिला पोलिसांना असं टार्गेट करणं, असे जे दंगेखोर आहेत त्यांच्यावरती वेळप्रसंगी MPDA सुद्धा कायदा तपासून लावला जावा असं माझं मत आहे. कारण त्यांनी ठरवून ही कॉन्स्पिरसी केलेली आहे, कट केलेला आहे आणि त्या प्रकारनी सगळ्या पोलीस दलाचं नीतिधैर्य खच्ची करण्यासाठी सगळ्यांवर हल्ले केलेले आहेत. पण महिला पोलिसांशी हे वर्तन केलं असेल तर त्या चुकीला कुठलीही माफी असू नये असं माझं स्वतःचं मत आहे. मी स्वतः माननीय गृहमंत्री, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना या संदर्भामध्ये पत्र देणार आहे आणि स्वतः बोलणार आहे. संबंधित महिला कर्मचारी आहेत त्या जर का कुठून ऐकत असतील तर त्यांना मला सांगायचंय की फक्त महाराष्ट्रातल्या नव्हे तर भारतातल्या सगळ्या महिला आणि पुरुष जे जे देशप्रेमी आहेत ते तुमच्या बरोबर आहेत असं मला सांगावंसं वाटतं.
नक्कीच. आता एकीकडे पाहतोय खरं तर हा जो संपूर्ण हिंसाचाराचा प्रकार घडला तो परवा रात्री घडला, मात्र गणेशपेठ पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेल्या तक्रारीमध्ये विनयभंगाचा उल्लेख आहे आणि त्यानंतर ही बाब समोर आली.
तसा उल्लेख आहे आणि संबंधित महिला ज्या आहेत त्यांचं संपूर्णपणाने काळजी आणखीन हे सगळं सरकार घेईलच. परंतु आझाद मैदानमध्ये जी घटना घडली होती त्यावेळेला हे ठरवून करतात असं की महिला पोलिसांना टार्गेट करायचं. म्हणजे एका बाजूला आम्ही कसे निरागस आहोत, भोळसट आहोत, अशी त्यांची बाजू घेणारे जे समाजामधले नतद्रष्ट लोक आहेत त्यांच्यावर सुद्धा सूत्रधार म्हणून कारवाई झाली पाहिजे असं मला वाटतं.
नक्कीच ताई, खूप खूप धन्यवाद आपण पुढारी न्यूजशी संवाद साधला त्याबद्दल.